कामोठे शहरातील सेक्टर छत्तीस मधील संत तुकाराम महाराज मंदिरात श्री संत शिरोमणी तुकोबाराय प्रसादित सेवा मंडळाच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची भक्तिमय सांगता रविवारी मोठ्या श्रद्धाभावाने पार पडली. सलग वीस वर्षे अखंड सुरू असलेल्या या आध्यात्मिक परंपरेने कामोठे शहराच्या धार्मिक वातावरणाला सातत्याने ऊर्जा दिली असून यंदाची सांगता आणखी उत्साहवर्धक ठरली. सांगता सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कारल्याच्या कीर्तनासाठी हरिभक्त पारायण पुरुषोत्तमदादा पाटील आळंदीकर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या ओजस्वी अभंगवाणीने आणि भक्तिपर संदेशांनी उपस्थित भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा मिळाली. कीर्तनकार हरिभक्त पारायण पुरुषोत्तमदादा पाटील यांच्या भक्तिभावाने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला कामोठे शहर मंडळ अध्यक्ष विकास घरत, भाजप कामोठे मंडळाचे उपाध्यक्ष दामोदर चव्हाण, मंगेश भेंडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. संपूर्ण आठवडाभर चाललेल्या धार्मिक उपक्रमांच्या यशासाठी मंदिर आणि उत्सव समितीचे पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. अध्यक्ष गोरख शेठ आहेर, उत्सव समिती अध्यक्ष आबासाहेब भोर, सचिव महादेव कदम, कार्याध्यक्ष राजू शेठ ठुबे, उपाध्यक्ष दत्ता वाबळे, उपाध्यक्ष अशोक शेठ खोसे आणि मंडळाचे सर्व सदस्य आणि सप्ताहाच्या आयोजनात मोलाची भूमिका बजावली.